महाराष्ट्र शासनाच्या शाळांमध्ये मनुस्मृती आणि रामदास स्वामींच्या दासबोध या ग्रंथातील श्लोकाचा समावेश करण्यात येतोय. या अभ्यासक्रमात मनुस्मृती आणि दासबोध याचा समावेश करून सरकारला विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचं शिक्षण द्यायचंय असा प्रश्न सर्व स्तरातून विचारला जात असून महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागावर सर्वत्र टीकेची झोड उडाली आहे. याचाच एक भाग म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, सर्व बहुजनवादी संघटना आणि सर्वपक्षीय यांच्या वतीनं आज तहसीलदार माळशिरस यांच्यामार्फत राज्य शासनाला निवेदन देण्यात आलंय. यावेळी मराठा सेवा संघाचे उत्तमराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विकास धाईंजे, माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट, आरपीआय तालुका अध्यक्ष रविराज बनसोडे, मैत्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य Mahesh Shinde, Democratic Party of India Malshiras तालुका अध्यक्ष महेंद्र साठे, माहिती सेवाभावी संस्था सचिन रणदिवे, बहुजन मुक्ती पार्टी सौरभ वाघमारे, रजनी साळवे, दलित पॅंथर लहू धाईंजे, महात्मा फुले समता परिषद श्रीमंत बनकर, मुस्लिम संघटना रहीम मुलानी, भानुदास सालगुडे पाटील, विशाल साळवे, सागर बिचुकले, प्रेम देवकाते, पवार भाऊसाहेब, अशोक ननवरे, डॉक्टर कुमार लोंढे, जिजाऊ ब्रिगेडच्या अलकाताई माने, प्रिया नागणे, हेमा मुळीक, वनिता कोरटकर, मनोरमा लावंड, शारदा चव्हाण, नंदाताई रणवरे यांच्यासह अधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपणाला सर्वांना माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी मनुस्मृती ग्रंथाचं त्या ठिकाणी दहन केलं. तर बऱ्याचशा आमचे मित्र यांनी वक्त्यांनी सांगितले की मनुस्मृती ग्रंथ आपण वाचला नाही, पण जरी वाचला नसला तरी त्या मनुस्मृती ग्रंथात सर्व बहुजनवादी महिला असतील किंवा सर्व इतर समाज असेल त्यांना अतिशय हीन दर्जाची वागणूक त्या ठिकाणी दिलेली आहे आणि अतिशय सर्व स्त्रियांना त्या ठिकाणी तुच्छ लेखलेलं आहे. आणि अशा ह्या मनुस्मृतीतील काही श्लोकांचं पाठ्यपुस्तकात त्या ठिकाणी समावेश करण्याचा शासनाचा ठिकाणी विचार आहे आणि त्या पाठ्यपुस्तकात समावेश होऊ नये. दासबोध ग्रंथातील काय श्लोक असतील, मनुस्मृती ग्रंथातील काय श्लोक असतील, त्याचा पाठ्यपुस्तकात या ठिकाणी समावेश होऊ नये म्हणून आपण आपल्या तालुक्याचे तहसीलदार यांच्या मार्फत शासनाला या ठिकाणी शिक्षण मंत्री असतील, राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, या सर्वांना आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या माळशिरस तालुक्यातील सर्व बहुजनवादी संघटना या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि समजा या निवेदनाची दखल घेऊन जर शासनाने काय आगाऊपणा केला तर या संपूर्ण महाराष्ट्रात बहुजनवादी संघटना अतिशय मोठं आंदोलन करतील एवढ्याच्या निमित्तानं सांगू शकतो. आज इथं घेऊन जाऊ.
आज या ठिकाणी आताच बापूंनी शेडगे बापूंनी सांगितलं की मनुस्मृती आणि त्यातले श्लोक आणि जे दासबोध मधले श्लोक आहेत ते संपूर्ण बहुजन समाजाला हानिकारक हे, हे श्लोक आहेत. तुम्हाला घ्यायचेच असतील सर, संत तुकाराम महाराजांचे श्लोक का घेत नाही तुम्ही? तुम्हाला घ्यायचे तर श्लोक तर संत चोखा महाराज का घेत नाही सर श्लोक? संत तु गाडगे महाराजांचं घ्या ना.
तुकडोजी महाराजांचं घ्या. या महाराष्ट्राला आणि या देशाला या संतांच्या श्लोकाची गरज आहे, जेणेकरून तुमच्या मनुस्मृती आणि दासबोधाच्या श्लोकाची गरज नाही. तुम्हाला या संत नको आहेत का, जे बहुजनांच्या विचार हक्कासाठी, बहुजनांच्या न्याय हक्कासाठी ज्यांनी श्लोक आणि त्यांच्या त्या संत विचारातून मांडले, संत तुकाराम महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, संत गोरा कुंभार असतील, त्यांचे श्लोक अजरामरच आहेत ना, मग त्यांचे श्लोक घ्या. मनुस्मृती आणि दासबोध घेऊन या महाराष्ट्रात पुन्हा मनुस्मृती रुजवायची आहे का? या देशामध्ये गेल्या आपण लोकसभेमध्ये पाहिलं असेल की लोक आपले संविधान संपवायचं आहे आणि मनुस्मृती आणायचं आहे, म्हणजे ह्या श्लोक आणि दासबोध या नादाने तुम्हाला या देशामध्ये पुन्हा मनुस्मृती आणून या देशाला गुलामगिरी आणि लाचारीमध्ये जीवन जगवायचं आहे का या बहुजनांचं, असं मला या सरकारला प्रश्न आहे. परंतु जर तुम्ही हे जर तुमचा गोड गैरसमज आहे, जर लोक दासबोध आणि मनुस्मृतीचा जर श्लोक आम्ही या पाठ्यपुस्तकात आणला आणि विद्यार्थ्यांच्या मनावर रुजवण्याचा प्रयत्न करत असेल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील नाही, संपूर्ण देशातील बहुजन जनता रस्त्यावर उतरेल, तुम्हाला सळो की पळो करेलच, परंतु तुम्हाला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. या ठिकाणी मी या लोकप्रतिनिधींना सांगण्याचं माझं सांगण्याचा एक इशारा समजा, जर तुम्ही या दासबोध आणि या काय म्हणतो मनुस्मृतीच्या जर श्लोकाला जर तुम्ही समर्थन देत असाल तर तुम्हाला आम्ही माळशिरस तालुक्यातला आमदार असेल, या या माढा मतदारसंघातला खासदार काल कालचा असेल किंवा उद्याचा येणार असेल, जर विरोध नाही केला तर आम्ही त्यांना या रस्त्यावर फिरू देणार नाही, आमचा इशारा समजा.
या ठिकाणी शासनाला आम्ही या ठिकाणी एक इशारा देतोय की तुम्ही मनुस्मृती, दासबोध असेल किंवा भगवद्गीता असेल याच्याऐवजी संविधानाचा अभ्यासक्रमामध्ये खऱ्या अर्थानं समावेश करणं गरजेचं आहे. कारण जेणेकरून संविधान जर प्रत्येक येणाऱ्या भविष्यकाळातल्या पिढीला संविधान अभ्यासक्रमामध्ये दिला तर प्रत्येक येणारा तरुण आहे तो तरुण सक्षम बनेल आणि हा सक्षम तरुण देशा देश कसा सक्षम बनेल या दृष्टिकोनातून तो पाहिल. याच्यासाठी संविधानात खऱ्या अर्थानं अभ्यासक्रमात येणं गरजेचं आहे. तुम्ही जर या ठिकाणी हे कालबाह्य झालेले ग्रंथ हे धार्मिकतेच्या माध्यमातून या ठिकाणी बहुजनांवरती जर तुम्ही ते लादत असाल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. या ठिकाणी तुम्हाला फक्त आज आम्ही तुम्हाला निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा दिला आहे, परंतु जर तुम्ही हे आट मान्य नाही केली तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामधील प्रत्येक तहसील असेल, प्रांत कार्यालय असेल, जिल्हा कार्यालय असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी मी देतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.